भारताच्या निर्यातीची रचना व दिशा. आज मितीस भारत जगातील सुमारे 190हून अधिक देशांना सुमारे 7500हून अधिक वस्तूंची निर्यात करतो.
स्वातंत्र्यपूर्व काळात 1938-39च्या दरम्यान भारताच्या निर्यातीत ब्रिटनचा वाटा सुमारे 34% होता. या काळात निर्यातीत प्रामुख्याने अन्नधान्य, चहा, ताग, कापूस, कातडी वस्तू,
तेलबिया यांचा समावेश होता. स्वातंत्र्यानंतर भारताने अन्य राष्ट्रांशी व्यापारी संबंध वाढविल्याने ब्रिटनकडून होणाऱ्या निर्यातीत घट होत गेली. 2001 नंतर ब्रिटनचा आपल्या निर्यातीतील वाटा 4 टक्क्यांपेक्षा कमी झाला. सध्या आपल्या निर्यातीत संयुक्त संस्थाने, चीन, सौदी अरेबिया इत्यादी देशांचा वाटा मोठा आहे. भारतातून निर्यात होणाऱ्या प्रमुख वस्तू: चहा, कॉफी, तांदूळ, तंबाखू, कातडी वस्तू, सुती कपडे, लोह खनिजे, काजू, मौल्यवान रत्ने व दागिने, अभियांत्रिकी उत्पादने, तयार कपडे, तेलबिया इत्यादी. अपारंपरिक वस्तूंची वाढती निर्यात: अभियांत्रिकी वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, पेट्रोलियम उत्पादने, तयार कपडे. हे आहे GK Marathi YouTube channel.
@GKMarathi-gk.
भारत आयात करत असलेल्या प्रमुख वस्तू: पेट्रोलियम किंवा खनिज तेल 28.7%, भांडवली वस्तू 12.1%, मोती व मौल्यवान रत्ने 9.9%, इलेक्ट्रॉनिक वस्तू 9.1%, रासायनिक द्रव्य 6.9%, इतर वस्तू 33.3%. भारत निर्यात करत असलेल्या प्रमुख वस्तू: तयार वस्तू 77.9%, कृषी व अनुषंगिक उत्पादने 13.2%, खनिज इंधने 5.1%, कच्चा माल किंवा खनिजे 3%, इतर वस्तू 0.8%. विशेष: भारत मोती व मौल्यवान रत्नांची आयात करतो व त्यावर कलाकुसर करून त्यांची पुन्हा निर्यात करतो.